तर आताच्या घडीची महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे अक्षय शिंदेचा मृतदेह आता उल्हासनगरमध्ये पोहोचलेला आहे. अक्षय शिंदेचा मृतदेह हा उल्हासनगरमध्ये नुकताच पोहोचलाय. मृतदेह हा उल्हासनगरमध्ये दफन केला जाणार आहे. मात्र तिथे देखील पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून हा पोलीस बंदोबस्त करण्यात आलेला आहे, कारण नागरिकांकडे मृतदेह दफन करण्यासाठी विरोध दर्शवला जाऊ शकतो आणि त्यामुळेच पोलिसांचा चोख बंदोबस्त तिथे आहे. त्या स्मशानभूमी बाहेर पोलिसांनी बंदोबस्त ठेवलेला आहे, कारण या उल्हासनगरच्या स्मशानभूमीमध्ये मृतदेह दफन करण्यास विरोध दर्शवला जाऊ शकतो, नागरिकांचा विरोध दर्शव होऊ शकतो आणि यासाठी पोलिसांनी बंदोबस्त ठेवलेला आहे. नुकताच अक्षय शिंदेचा मृतदेह तिथे नेण्यात आलेला आहे आणि बदलापूरमध्ये सुरुवातीला हा मृतदेह दफन केला जाणार होता, मात्र तिथे देखील नागरिकांनी विरोध दर्शवला होता आणि त्यामुळेच इतके दिवस जागा मिळत नसल्यामुळे मृतदेह दफन करायचा राहिला होता. जवळपास सहा दिवस झालेत एन्काउंटर होऊन, अजूनही दफन विधीसाठी जागा मिळत नव्हती. मात्र कोर्टाने दिलेल्या आदेशानुसार सोमवारच्या पूर्वीच हा मृतदेह दफन केला जावा असे आदेश देण्यात आले होते आणि त्याचमुळे आज पावलं उचललेली आहेत आणि हा मृतदेह उल्हासनगरमध्ये नेण्यात आलेला आहे. उल्हासनगरच्या स्मशानभूमीतील ही दृश्य आपण थेट पाहतो आहोत. या स्मशानभूमीमध्ये हा मृतदेह नेण्यात आलेला आहे. इथल्या नागरिकांकडून देखील असाच रोष दाखवला जाऊ शकतो, विरोध दर्शवला जाऊ शकतो आणि म्हणूनच इथे पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. अक्षय शिंदेच्या एन्काउंटरला जवळपास सहा दिवस. तर अक्षय शिंदेच्या दफनविधीला भाजपाने देखील कडाडून विरोध केलेला आहे आणि त्यांच्याशीच बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी. पाहूयात.
माझ्यासोबत आहेत, त्यांचं यावर काय मत आहे, ते त्यांच्या कार्यकर्त्यासहित जमले आहेत. प्रदीप रामचंद्रनजी, काय सांगाल की या घटनेकडे कसं पाहताय?
कसं आहे की हे जे झालं आहे, नैसर्गिक न्याय लोकांना बदलापूरचे मिळालेला आहे. आता बदलापूरची जी घटना आहे त्याचा अंतिम संस्कार पण बदलापूरमध्ये झाला पाहिजे किंवा कुठेही करा.
जे घाणेरडा कृत्य झाला आहे त्यासाठी उल्हासनगरची भूमीला कशासाठी प्रयोग करायचे? हे पवित्र संतांची भूमी आहे. या संतांची भूमीवर असा नराधमाचा अंतिम संस्कार होत आहे याचा आम्हाला दुःख आहे आणि आम्ही निषेध करतो आहे की उल्हासनगरची ही पवित्र भूमीचा वापर होऊ नये अशी आम्ही पोलीस पोलिसांना विनंती करतो आणि प्रशासनाला विनंती करतो आणि त्यांना ह्याला सांगायची कुठेही जाऊन त्याचा अंत्यसंस्कार करा, कमीत कमी उल्हासनगरमध्ये केला पाहिजे, केला नाही पाहिजे.
नक्कीच या पद्धतीने आता ही जी घटना इथे घडते तिथं भारतीय जनता पार्टी म्हणजे सत्ताधारी पक्षाच्याच लोकांनी आता इथे विरोध दर्शवायला लागलेले आहेत आणि सत्ताधारी पक्षाचं सुद्धा म्हणणं आहे की ही संतांची पवित्र भूमी आहे उल्हासनगर, ही कुठेतरी अपवित्र करू नका. त्यामुळे आता ते त्यांच्या पद्धतीने विरोध करत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता इथे काही वेळातच अक्षय शिंदे याचा मृतदेह येणार आहे आणि ती प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करण्यात येणार आहे. मात्र आता काय होतं हे पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट सोनू हटकरसह मी किशोर पगारे, जय महाराष्ट्र न्यूज, उल्हासनगर.
तर आपण पाहतोय की भाजपाकडून देखील कडाडून विरोध दर्शवण्यात आलेला आहे आणि जसा अंदाज होता की उल्हासनगरमध्ये देखील स्मशानभूमीत नेल्यानंतर तिथल्या नागरिकांकडून, तिथल्या रहिवाशांकडून मृतदेह दफन करण्यास विरोध दर्शवला जाणार आणि तसाच आपल्याला दिसत आहे तिथल्या नागरिकांकडून देखील, रहिवाशांकडून देखील हा विरोध दर्शवण्यात येतो आहे. बदलापूरमध्ये हा विरोध दर्शवण्यात आला होता. बदलापूरमधला जरी तो रहिवासी असला तरी जे कृत्य त्याने केलं होतं ते कृत्य बदलापूरमध्येच केलं होतं. बदलापूरमधल्याच त्या दोन चिमुरडींवर ते त्याने अत्याचार केला होता आणि त्याचमुळे त्याला त्याचा मृतदेह तिथे दफन करण्यास नकार तिथल्या रहिवाशांनी दर्शवला होता, नागरिकांनी दर्शवला होता आणि म्हणूनच इतके दिवस या दफनविधीसाठी लागले. मात्र आता कोर्टाच्या आदेशानुसार दफन करण्यासाठी म्हणून उल्हासनगरमध्ये त्याचा मृतदेह नेण्यात आला. मात्र तरी देखील इथल्या नागरिकांकडून देखील त्याच पद्धतीने नकार दर्शवला जातो आहे, विरोध दर्शवला जातो आहे. उल्हासनगर ही संतांची भूमी आहे, ती अपवित्र होऊ देऊ नका असं इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे. भाजपांच्या भाजपाच्या कार्यकर्त्यांचं देखील तेच म्हणणं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किशोर पगारे हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किशोर, उल्हासनगरमध्ये हा मृतदेह पोहोचलेला आहे, पण मात्र तिथल्या स्थानिकांकडून शिवाय भाजपाच्या कार्यकर्त्यांकडून देखील हा मृतदेह इथे दफन करण्यास, उल्हासनगरमध्ये दफन करण्यास विरोध दर्शवला जातोय.
नक्कीच जान्हवी, ज्या प्रकारे अक्षय शिंदे जो चिमुकली अत्याचार प्रकरणामधला आरोपी होता, गेली चार दिवसापासून हायकोर्टाचा निर्णय झाल्यानंतर सुद्धा त्याला दफनभूमी मिळत नव्हती. मग स्थानिक बदलापूर असेल किंवा अंबरनाथ असेल, आता आज उल्हासनगरमध्ये शांतीनगर स्मशानभूमीत त्याला आणलेलं आहे आणि आता पोलिसांच्या फौज फाट्यासह त्याची जी अँब्युलन्स आहे शववाहिनीची ती आतमध्ये गेलेली आहे आणि प्रोसिजर जे आहे ते अंत्यविधीचं ते सुरू झालेले आहे. मात्र इथे स्मशानभूमीच्या बाजूलाच इंदिरा आशीर्वाद नगर असेल किंवा शांतीनगर असेल, इथले जे रहिवासी आहेत ते प्रचंड चिडलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की ही संतांची भूमी, या संतांच्या भूमीमध्ये इथे अक्षय शिंदे सारख्या नराधमाला इथं गाडून दफन करू नये. परंतु दफन करण्याचं कारणच हे आहे की हायकोर्टाला यापुढे जर ही केस जर चालवायची असेल तर जी ह्या केसच्या अंतर्गत जर काही पुरावे लागले तर ती दफनभूमीतून पुन्हा उकरता यावी अशी एक तरतूद आहे.
जी
परंतु त्याला प्रचंड विरोध होत होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सत्ताधारी पक्ष भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांच्यातर्फे विरोध करण्यात आलेला आहे. अगोदर शिवसेनेतर्फे विरोध करण्यात आला, त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेण्यात आलं. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष आणि त्यांच्या कार्यकर्त्यांसह इथे स्मशानाच्या बाहेर ठिय्या करण्यात आला. त्यांना सुद्धा पोलिसांनी जुमानलं नाही. त्यांनी आता पोलिसांनी त्यांना उचलून त्यांच्या गाडीत नेऊन त्यांना पोलीस स्टेशनच्या दिशेने रवाना केलेलं आहे.
जी
वातावरण जे आहे तिथं इथे फौज फाटा जो आहे तो इथे छावणीचं स्वरूप आलेला आहे. जान्हवी,
जी जी किशोर, आपण पाहतोय तिथे काही नागरिक सुद्धा बऱ्याच मोठ्या संख्येने जमलेले आहे आणि हा विरोध दर्शवला जातोय, पोलिसांचा फौजफाटा दिसतो आहे. मात्र आता जे भाजपाने पाऊल उचललं आहे, ठिय्या केला होता त्यांनी, त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. मात्र असं जर आता अंत्यविधीला सुरुवात झाली असं तुम्ही म्हणताय, मात्र अजून काही वेगळं पाऊल उचललं जाण्याची शक्यता आहे का तिथल्या नागरिकांकडून, रहिवाशांकडून?
एकंदरीत या परिस्थितीनुसार आता पोलिसांनी दक्षता घेतलेली आहे. एक मोठ्या पथकासह पोलीस स्टेशनच्या आणि पोलिसांच्या अधिकाऱ्यांच्या सह एक पथक आतमध्ये गेलेलं आहे. स्मशानभूमीमध्ये गेट आहे जे ते लावून घेण्यात आलेले आहे. गेटच्या बाहेर सुद्धा इथे पोलिसांचा बंदोबस्त आहे. नागरिकांच्या जे बाजूला जी पोलीस झोपडपट्टीची वस्ती आहे तिथे बॅरिगेट्स टाकण्यात आलेले आहेत आणि जी अंत्यविधी आहे ती सुरळीतपणे व्यवस्थितपणे पार पाडण्यात यावी याकरता प्रोसिजर जे आहे ते सुरू केलेलं आहे. जान्हवी,
जी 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 मात्र वातावरण तापण्याची काही चिन्ह दिसत आहेत का किशोर?
वातावरण ऑलरेडी तापलेलं आहे जान्हवी, कारण की ज्या पद्धतीने सत्ताधारी, मी मगाशीच म्हटलं की सत्ताधारी पक्षांनी यावेळेस आंदोलन केलेलं आहे, त्यामुळे कोणताही व्यक्ती असो किंवा कोणताही स्थानिक पातळीवरचा नेता असो, नागरिक असो, त्याची ही तीव्र भूमिका आहे की बदलापूरमध्ये झालेल्या या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि या घटनेच्या नुसार जो आरोपी आहे त्याचा आमच्या भूमीमध्ये का, कारण जर बदलापूरमध्ये जर त्याला विरोध केला, अंबरनाथमध्ये जर त्यांना विरोध केला तर मग उल्हासनगरच का, म्हणून उल्हासनगरच्या नागरिकांचा हा उद्रेक आपल्याला दिसतोय.
जी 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 किशोर, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. अक्षय शिंदेचा मृतदेह उल्हासनगर स्मशानभूमीमध्ये आणला गेलेला आहे. स्मशानभूमीमध्ये पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे आणि आपण नुकतंच पाहिलं त्यानुसार भाजपाकडून याचा कडाडून विरोध करण्यात आला होता. त्यांनी स्मशानभूमी बाहेर ठिय्या मांडला होता, मात्र पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेला आहे आणि अक्षय शिंदेचा मृतदेह आता स्मशानभूमीमध्ये नेण्यात आलेला आहे, आतमध्ये नेण्यात आलेला आहे. गेट्स बंद करण्यात आलेले आहेत. पोलिसांचा एक ताफा स्मशानभूमीमध्ये आहे, बाहेर पोलिसांचा एक ताफा उभा आहे. हे सगळं प्र, प्रकरण त्यांच्याकडून हाताळलं जात आहे. मात्र तणावपूर्ण स्थिती उल्हासनगरमध्ये निर्माण झाली असल्याचं आपण पाहतोय.
भाजपाकडून उल्हासनगरमध्ये दफन विधीसाठी नकार दर्शवला जातोय, विरोध दर्शवला जातोय, त्यासाठी ठिय्या देखील मांडण्यात आला होता, मात्र त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. नागरिकांकडून देखील तिथल्या विरोध होतोय. उल्हासनगर ही संतांची भूमी आहे, मग इथेच दफन का केलं जावं असा सवाल देखील त्यांच्याकडून उपस्थित केला जातोय. उल्हासनगरच्या शांतीनगर स्मशानभूमीमध्ये त्याची त्याचा मृतदेह नेण्यात आलेला आहे. तिथे त्याच्यावरती आता दफनविधीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मात्र तणावपूर्ण स्थिती परिस्थिती ही स्मशानभूमी परिसरा परिसरामध्ये निर्माण झाली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पोलिसांचा चोख बंदोबस्त तिथे ठेवण्यात आलेला आहे. मात्र तरीही देखील तिथल्या नागरिकांकडून, रहिवाशांकडून तसेच भाजपाच्या कार्यकर्त्यांकडून देखील या सगळ्या गोष्टींना विरोध दर्शवला जातोय. तर आपल्यासोबत आपले प्रतिनिधी किशोर पगारे हे जोडले गेलेलेच आहेत. किशोर, स्मशानभूमीमध्ये आता तो मृतदेह नेण्यात आलेला आहे, प्रक्रिया सुरू झाली आहे का?
हो, नक्कीच जान्हवी, प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे. कारण की फौज पोलिसांच्या फौज फाट्यासह जे अँब्युलन्स ज्या अँब्युलन्समध्ये अक्षय शिंदेची आई बसलेली होती, भाऊ बसलेला होता आणि ती गाडी जी आहे ती अँब्युलन्स व्हाईट कलरची ती अँब्युलन्स स्मशानाच्या दिशेने गेली. त्यामध्ये पोलीस सुद्धा होते आणि पोलिसांचा एक फौजफाटा, एक तुकडी ती त्यांनी ही जी गाडी आहे ती स्मशानात दाखल झालेली आहे आणि जी दफनभूमीची जी अंत्यविधीची जी प्रक्रिया आहे ती सुरू करण्यात आलेली आहे.
जी
जान्हवी,
जी जी किशोर, मात्र तुम्ही जसं म्हणालात ते भाजपाच्या जे कार्यकर्ते आहेत त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आता सध्या काय तिथली परिस्थिती आहे?
भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष प्रदीप रामचंदानी यांनी इथे ठिय्या आंदोलन केलं. कार्यकर्त्यांनी प्रचंड विरोध केला.
जी
त्यांचं म्हणणं होतं उल्हासनगर ही संतांची भूमी आहे, या संतांच्या भूमीमध्ये ज्या पद्धतीने जर समजा इथे अशा नराधमाला जर गाडण्याचा प्रयत्न करत असाल तर आम्ही त्याचा विरोध करणार आहोत.
जी
कारण की जर ज्या ठिकाणी बदलापूरमध्ये तो राहत होता तिथे विरोध करण्यात आला, अंबरनाथमध्ये विरोध करण्यात आला, मग उल्हासनगरच का? मग उल्हासनगरचे नागरिक जे आहेत ते आता चिडलेले आहेत आणि त्यांनी एक प्रकारचा हा विरोध दर्शवला आहे भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत.
जी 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 म्हणजे भाजपाच्या कार्यकर्त्यांकडून जसा विरोध होतोय, नागरिकही मोठ्या संख्येने तिथे रस्त्यावर उतरलेले दिसत आहेत किशोर.
येस, कारण की ज्या पद्धतीने या अगोदरच शिवसेनेने सत्ताधारी शिवसेना पक्षातील शिंदे गटाच्या लोकांनी सुद्धा विरोध केला होता, त्यांच्या सुद्धा शहर प्रमुखाला जे राजेंद्र चौधरी यांना ताब्यात घेण्यात आलं होतं.
जी
त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे जे जिल्हाध्यक्ष ते इथं आले. एकंदरीत महायुतीच्या शासनाप्रमाणे सत्ताधारी पक्षाच्याच लोकांनी इथं आंदोलन करताना इथं दिसत आहेत.
जी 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 मात्र आता सध्या काय सुरू आहे, प्रक्रिया कितपर्यंत आलेली आहे?
सध्या प्रक्रिया जोरात सुरू आहे आणि की लवकरात लवकर पोलिसांना सुद्धा आणि प्रशासनाला सुद्धा हा प्रश्न मार्गी काढायचा आहे. त्यामुळे जो खड्डा केला होता तो खड्डा शिवसेनेने बुजवण्याचा प्रयत्न केला होता, तोच खड्डा पुन्हा उकरण्यात आलेला आहे आणि त्याच खड्ड्यात त्याला आता दफन करणार आहेत.
जी
त्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू आहे.
जी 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 धन्यवाद किशोर, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.